तर मंडळी, नवरात्रीत आमचा बराच आराम झालेला होता. आता परत कामांना सुरुवात करावी लागेल. तुम्हाला तर माहिती, वरचा फ्लोअर झालेला आहे आमचा आणि आता खालचा फ्लोअर चालू करायचा आहे.
बाबा बाबा याला घ्या ना तिकडं.
आ, आ, आ.
मग तुम्हाला ऐकायला येऊन दोन आवाज दिले प्रेमात.
धरता का धुता का?
काही लाज वाटत नाही का तुला?
बळ लावशाल बुवा असं.
ते इथं मागं पाणी टाक, घाण पाय किती येतं.
बाई आता नको होत, आता आवरायच्या वेळेस
नंतर घासायचंय हो सगळं.
टोपलीने ब ते टोपलीने पडून काढायचं ना.
टोपली कुठे आहे आपल्याकडे?
लाकडात दांडकं घ्यायचं बाबा. बामतो बामतो.
ब्रशने चांगला वा.
सगळं चांगलं आहे, त्याला जोर द्यावा लागत आहे.
हा, जोर द्यावा लागत.
ब्रश चांगला नाही, हे चांगलं नाही, ते चांगलं नाही.
हा, चांगला आहे ब्रश. ब्रश चांगला आहे.
त्याचे कपडे एवढे घसते मी त्याचे.
द्या जोर. किती जोर देतात पाहते मी.
नवीन पिढ्या तरी त्या पार जात्या मधून.
नवीन पिढ्याच बोगस आहेत. जुन्याच चांगल्या होत्या. नवीन पिढ्या माझे ना हे आता आकडू राहिले.
खरं नाही तुमचं जिंदगी ती कोण तुमचं काय उपयोग नाही. धर तिकडं.
मी नाचून घेते, जाऊ दे, मी नाचू शकते.
अगं धर ना, एक दोन धपाटे दे ना.
ये काय तुमची पिढी कामाची नाही बाई, लगेच थांब म्हणतो.
धर ना. बसले मग, बसून जोर लागतो का?
ये.
कर उलटी.
हो माय, ही जास्त जड आहे ती सोपी, माझी सोपीच आहे. शुभूची ना शुभूला धुवायला लागेल पाहिजे.
हम्म.
काय ना उल केली ना उलटी.
सर्व पात्या रगाण्याचे असे हे धुवायचे सुपे.
हा बाई, परत करून द्या.
हा तुला करून दे परत. उलट हे काळ्या निळे त्या पांढऱ्या याच्यावर जास्त उलटून दिसत आहे.
तुम्हाला काय वॉशिंग मशीन किती उपयोग नाही आपला.
धुलई धुवायला एवढे कष्ट लागले ना, डायरेक्ट भूक लागून गेली. मग जेवण वगैरे केलं आणि कानाने मी दुपारी झोपून घेतलं होतं, कारण कानाचं इन्फेक्शन मला पण लागलं, मला पण सर्दीचा त्रास वाटत होता. आणि मी डायरेक्ट त्रिशू आल्यावरच उठली. त्रिशू आली त्यानंतर चहा वगैरे झाला आमचा आणि स्वयंपाक केला. मग मम्मी पप्पा गावात गेले होते, कारण दोन तीन काम होते. टाईल्सचा ब्रश पण आणायचा होता, उद्यापासून खालची साफसफाई सुरू करायची आहे. आज मी जेवायला बनवलं आहे शेवग्याच्या शेंगांची भाजी, भात, पोळी. आणि त्यानंतर एकदम अनफ्रेश वाटत होतं, तर स्वतःला म्हटलं फ्रेश करून घ्यावं जरासं.
गाइस मेरे को सर्दी हो गया, बहुत सिर दर्द हो रहा है. दिवसभर झोपली ती म्हणून क्लिप्स पण नाही घेतल्या. मग थोडंसं फ्रेश व्हावं म्हटलं, बरंच वाटत नाही.
गोळ्या तर घेऊन आले घरचे, माझी सर्दी वाढायला नको, नाही तर दिवाळीची साफसफाई टांगणीवरच लागून जाईल. तसं तर काय आम्हाला स्वतःला एवढं उभं नाही राहायचं आहे, दिनकर भाऊलाच का लावायचं आहे कामाला आणि दीदी पण येईल, मग बरंच काम त्यांच्याकडूनच होऊन जाईल. मम्मी पप्पा आले आणि त्यानंतर त्यांनी हे की होल्डर आणलं आणि त्याचसोबत घसण्या पण आणल्या, त्याच्यासोबत छान डबा मिळाला होता. आणि लोणचंसाठी काचेची बरणी आणली, कारण लोणचं खराब होऊन जाईल आमचं, तर आम्ही आता फ्रीजमध्येच ठेवून देणार आहोत ते. टाईल्सचा ब्रश पण आणला, आता उद्याच दाखवते ते नेमका रूममध्ये ठेवला मम्मींनी. कसं दिसतंय की होल्डर. त्यांना जर सायंकाळी मुलांना थोडा भत्ता दिला तर त्यांनी खाल्ला कमी आणि सांडवलाच जास्त. काम वाढवेच भलते करता पोरं. मम्मींची झाडझूड झाली होती आणि त्यानंतर हा असा पसारा केला.
Four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, twenty-one, twenty-two, twenty-three, twenty-four, twenty-five, twenty-six, twenty-seven, twenty-eight, twenty-nine, thirty, thirty-four, thirty-five, thirty, thirty-one, thirty-two, thirty-two, thirty-three, thirty-four, thirty-five, thirty-six, thirty-seven, thirty-eight, thirty,
Thirty four thirty one ना.
क्या बोला तूने?
अय forty.
four, thirty-four,
अय <laughs> गणली का काय तू?
thirty, thirty-four, forty-one, forty-two, forty-three, forty-four, forty-five, forty-six, forty-seven, forty-eight, forty-nine, fifty, fifty-six,
Forty one.
कौन है ये लोग?
अय fifty six fifty one ना.
fifty-six,
अय fifty one
कहां से आते हैं ये?
fifty-one, fifty-two, fifty-three, fifty-four, fifty-one,
fifty five
fifty-five, fifty-six, fifty-seven, fifty-eight, fifty-nine,
sixty sixty.
two, two zero twenty, twenty-one, twenty-two, twenty.
येडी का ग तू?
मग जानेवारी, February, March, April, May, June, July, July, August, September, October, November, December.
जानेवारी फेब्रुवारी. Sunday Monday.
January, Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday.
Sunday Monday. आणि त्या दिवशी तू एक पोयम म्हटली ती पाय गाडीमध्ये.
काय?
पोयम.
आज मंगळवार.
ते नाही पोयम, ते नाही का बाथ एव्हरी डे काहीतरी होतं बघ.
Brush your teeth twice a day.
हां.
Take a bath every day. Do your homework neatly. Go to school all time. Cut your nails once in a week. Wash your hand before after milk.
हम्म. आता अजून काय येतं तुला?
After a bath, try, try, try. To mind my share, try, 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 try. Thanks to a finger toes and to regular chance in
अजून?
One, two, three, clap, clap, clap. One, two, three, clap, clap, clap. Three, four, thirteen, clap, clap, clap. One tsunami, clap, clap, clap. Two tsunami, clap, clap, clap.
अजून?
Sa, sa, clap, clap. One, two, clap, clap. Three.
तसं नाही का पोयम म्हण तू.
अगं पोयम नाही म्हण पोयम. आज मंगळवार आहे, चुई को बुखार है, चुहा गए डॉक्टर के पास.
ते गाणे आहेत यूट्यूबचे.
डॉक्टर ने लगाई सुई, चुहा बोले. हॅलो गाईस, आता आम्ही चालले मुंबईला.
हा, मुंबईला. <laughs> पप्पा पप्पा येत आहे पप्पा.
कानाला अजून बरं वाटत नाही आहे. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. जर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.